जोडी आमची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज. जोडी आमची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज. तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, पावर ह्यांच्या नावाला, लय पावर ह्यांच्या नावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. हो, रोज गावाला घालत्यात टोप्या, गोष्टी अवघड करत्यात सोप्या. रोज गावाला घालत्यात टोप्या, गोष्टी अवघड करत्यात सोप्या. दारूच्या नादान बायकोच्या वादान, दारूच्या नादान बायकोच्या वादान, गारान सरपंच रावाला, सांगते गारान सरपंच रावाला.
हे जर नसलो तर हे मारत्याला ना जनावर दावणीला. हा? असं कुठं धंदा असतो वय? थांब थांब, तुला बी देतो की काय, तुला सोडायचंय वय? हा? हा. अरे अरे करडू, अरे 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 लका, अजून त्या आप्पाची उचल बी घेतली नाही तर बोकाड पळावलं. ए लका अरे अरे.
अरे काय काम चाललंय?
कॉलेजला वय बघू, एखादी पोरगी पटली तर त्यासाठी.
ए, मला नाही जमत. का तू जा ते बांध कर मला.
नाही जमत, नाही जमत, जमत नाही.
अरे.
तू कोणाचा जोडीदार आहे?
हो, हो.
का जमत नाही?
माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
काय प्लॅन आहे?
अरे, तू जुनं पिक्चर बघितल्यात का पहिलं?
हा, म्हणजे ते धर्मेंद्रचं, शशी कपूर लय जोरात असतात का पिक्चर?
हा. हो, मग मी काय करणार माहितीये का आता?
हा.
म्हणजे आजच सुरू करतो, नाही तर उद्या करतो.
हा.
असं कॉलेज सुटलं का नाही, गेटवरच थांबणार.
हा, हा.
थोडास लाईन मारून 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 एखादी पोरगी घेतो ना हातावर.
तुझ्या
गेलाय.
लका लका, लवकर की जाऊ आपण. माझी लका एक बायको गेली तेव्हापासून लका बायकोचा तपास नाही, ती बी माघारी आहे ना.
हा.
आणि तुला सांगतो, कुठल्या पाहुण्या रावळ्यात जाऊन मागणी घालाय जावं, पाहुणाच उभा करा ना मला.
हा. अरे अख्ख्या महाराष्ट्रात चव गेली आणि कसं पाहुणा उभा करण?
नाही गेली.
तुला किती वेळा म्हणलेला का हर्या दारू पिऊ नको, पिऊ नको, कुठली तरी एखादी बाबा बघून करून टाक.
अरे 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 वा, का माल आहे, एक नंबर माल आहे.
तू तरी एकच नंबर गुंड दिसत होता.
हा, हा.
गावातली तुला बघून चार डुकर पळाली.
आहे.
दहशतच होणार आहे तुझी.
जंगलात.
बसतो का मेळ बसतोय?
मेळ वय नाही ना, मेळ हा बसतोय ना. आज जरी नाना मेळ बसला, 2 दिवसात चांगला मेळ बसन.
नक्की नक्की बसल का?
अयो अहो मामा मामा.
अयो हऱ्याची चप्पल, अयो हऱ्याची टोपी.
अयो
हॅलो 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 का? अयो कुठं गेला असेल र? ए तिकडे बघू चल, राहू दे चल.
चल राहू दे, चल.
ए हऱ्या,
अरे
अयो लय लागले रे, रगात लका काळा निळा झालाय लका. अयो हऱ्याला का काही नाटक आलं लका आमलो. अयो.